अधिकाऱ्यानंतर आता मंत्र्यांच्या बैठका, वर्ष उलटले तरी नियोजन सुरू. सिंहस्थ नाशिकचा मागण्या मंत्र्यांच्या. कुंभमेळा मंत्री समितीची पहिलीच बैठक मंगळवारी दिनांक अठ्ठावीस रोजी समिती प्रमुख गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी मंत्रालयामध्ये झाली. या बैठकीत सहभागी मंत्र्यांनी आपापल्या मागण्या मांडल्या. यावरून वर्ष उलटले तरी अजून नियोजन सुरू असल्याचं स्पष्ट झाले. कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंग यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाच्या तसेच इतर विभागांच्या वतीने करण्यात येत असलेल्या उपाययोजनांचे सादरीकरण केले. आरोग्य, पर्यटन, परिवहन, सार्वजनिक बांधकाम विभाग, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण विभाग, जलसंपदा विभाग, विमानतळ प्राधिकरण, रेल्वे अथॉरिटी, महानगरपालिका, नाशिक महानगर विकास प्राधिकरण या विभागांसह इतर विभागांचा यावेळी सविस्तर आढावा आणि कामकाजाची सद्यस्थिती मंत्री समितीतील सदस्यांनी जाणून घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, कुंभमेळा आयुक्त तथा सदस्य सचिव नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण शेखर सिंग, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे जलज शर्मा, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. कुंभमेळ्याचे उत्कृष्ट आणि प्रभावी नियोजन करून नाशिकचा देशभरात लौकिक व्हावा अशी भावना बैठकीत व्यक्त झाली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.